नमस्कार मंडळी, मी अजिता. आज मी तुम्हाला झटपट आंबोळी दाखवणार आहे. आंबवलेले पदार्थ पचनासाठी जड असतात, त्यामुळे मी आंबोळीचं पीठ बनवून ठेवते. जसं गहू ज्वारी आपण दळून आणतो न धुता, अगदी तसंच 1 किलो तांदूळ, पाव किलो मुगाची डाळ, पाव किलो उडदाची डाळ, चमचाभर मेथीचे दाणे असं दळप करून ठेवते. हा पदार्थ माझा खूप फेमस आहे, कित्येक जण हे सर्व करून पाहतात. यासाठी आपल्याला लागणार आहे साजूक तूप, मीठ, हे पीठ तयार केलेलं आणि पाणी, इतकंच, आणि नॉनस्टिक तवा. हे पीठ आधी भिजवून ठेवावं लागत नाही. जेव्हा आपल्याला आंबोळी करायची आहे तेव्हाच आपण पीठ भिजवतो. आधी थोडं मीठ टाकून घ्यायचं चवीप्रमाणे, त्यानंतर थोडंसं तूप घालायचं आणि त्यानंतर पीठ पाण्यामध्ये टाकून छान मिक्स करून घ्यायचं. जराही गुठळी राहता नये. तुम्हाला अगदी पातळ आंबोळी आवडत असेल तर थोडं सैलसर भिजवायचं, थोडी जाडसर आंबोळी हवी असेल तर पीठही थोडं जाडसर भिजवायचं. हे बघा, हे असं व्यवस्थित ते भिजलं गेलं पाहिजे, जराही गुठळी असता नये, म्हणजे आपल्याला आंबोळी घालायला खूप बरं पडतं. एका साईडला आपण तवा तापायला ठेवलेलाच असतो. तवा छान तापला की त्यावर तूप पसरून घ्यायचं आणि आंबोळी घालायला घ्यायची. एका पेल्यामध्ये ते मिश्रण घेऊन हे असं आपण आंबोळी पसरवून घ्यायची. छान लगेच जाळी पडते बघा. आंबोळी घालून झाली की असं वर झाकण ठेवायचं आणि थोडा मध्यम गॅस ठेवून साधारण 2 ते 3 मिनिटांनी परतून घ्यायची. परत दुसरी साईड छान भाजली की मग आंबोळी टोपल्यामध्ये काढून घ्यायची. गरम पोळी, भाकरी, आंबोळी, घावणे आपण टोपल्यामध्येच टाकतो, कारण वाफ छान निघून जाते, पाणी सुटत नाही आणि त्यामुळे गिजगिजीत होत नाही, छान सडसडीत राहतात. अगदी याचप्रमाणे पटापट आंबोळ्या घालत घ्यायच्या. कुणाला फार मऊ आवडते, कुणाला चुरचुरीत आवडते, ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे गॅसचं प्रमाण कमी जास्त ठेवून त्या त्या आवडीप्रमाणे आपण आंबोळी करू शकतो.
या आंबोळीच्या पिठामध्ये तुम्ही टोमॅटो, कांदा जे काही उत्तप्पा करण्यासाठी साहित्य लागतं तर ते टाकून तुम्ही उत्तप्पा करू शकता. तिखट मिठाची आंबोळी करू शकता. जास्त घट्ट तुम्ही हे पीठ भिजवलात तर मेदूवडे करू शकता. कांदा, कोथिंबीर, तिखट, मीठ, हळद जे थालीपीठासाठी आपण वापरतो ते टाकून जर तुम्ही हे पीठ मळून थालीपीठं करू शकता. तिखट मिठाचे वडे करू शकता. तुम्हाला या पिठाचे अनेक पदार्थ करता येतात. आमच्याकडे आठवड्यातून कमीत कमी 3 वेळा आंबोळी चटणी आणि दही सांबार असा नाश्ता असतो. या निमित्ताने तुमच्या पोटात सर्व काही जातं, तुमच्या मुलांच्या खास करून. एकीकडे आंबोळी करताना असा चहा करायला ठेवायचा, चहाशिवाय आंबोळीची मजा नाहीच, बरोबर? आपण कुठून लेट आलो, यायला उशीर झाला आहे, पटकन काहीतरी खायला बनवायचं आहे तर आंबोळी बनवायला फार कमी वेळ लागतो. हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर एवढ्यासाठीच शेअर करते आहे की आंबोळी इतकी पटापट होते ना की एका वेळी तुम्ही 3-3 4-4 बर्नरवर ॲट अ टाईम आंबोळी घालू शकता आणि तेवढ्या कमी वेळात तुम्ही पटकन ही डिश करू शकता. इतकीही सोपी आहे. आपण डाळ तांदूळाची खिचडी जशी पटकन करतो ना त्याप्रमाणेच आंबोळी आपली पटकन बनून जाते. चटणी, लोणचं, दही आपल्याकडे काहीतरी असतंच ना, त्यासोबत शिवाय चहासोबत असेल तर पर्वणीच, बरोबर? आपल्या सर्वांना माहीत आहे की कोणतंही दळून आणलेलं पीठ हे 15 दिवसांच्या वर वापरू नये, त्यामुळे त्या प्रमाणातच हे पीठ आपण करून आणायचं. ज्यांची मुलं शाळेत जातात, टिफिन द्यावा लागतो, त्यांना हे पीठ म्हणजे पर्वणी आहे. मी आत्ता सांगितल्याप्रमाणे तुम्ही या पिठाचं बरंच काही काही ट्राय करू शकता. छान हलक्या मऊ जाळीदार आंबोळ्या न आंबवलेल्या पिठाच्या अगदी तशाच होऊ शकतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक आणि पचायला अतिशय हलकी. जेवणामध्ये मी तेलाऐवजी तुपाचा जास्त वापर करते, कारण तूप तब्येतीला खूप चांगलं असतं. मग तुम्ही पण ट्राय करणार ना? खरंच करून बघा. अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे. तुम्ही सर्वांनी ट्राय करा आणि खाताना माझी आठवण काढा.
ही बघा, माझ्या मुलाला खरपूस आवडते, जास्त मऊ नाही आवडत, म्हणून मी बारीक गॅसवर बराच वेळ हिला ठेवून देते आणि मग तो आवडीने खातो. माझ्या दोन्ही मुलांना हा पदार्थ माझा खूप आवडतो. अगदी पातळ पीठ करून जर पातळ तुम्ही आंबोळी लावून घेतलात तर अगदी डोशाप्रमाणे कुरकुरीत होते. बारीक गॅसवर आपण मात्र करायचं. आंबोळी वाढताना आंबोळीसोबत मस्त दही, चटणी, लोणचं, सांबार जे आपल्याकडे असेल ते द्यायचं. सर्वजण खूप खुश होऊन जातात. दिवस सत्कारणी लागतो गृहिणीचा, बरोबर? तर चला मग मी सुद्धा मस्त गरम गरम आंबोळी खाऊन घेते. तुम्ही पीठ करून आणा आणि नक्की या आंबोळ्या ट्राय करा. Thank you. Thank you so much.